नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, 7 डिसेंबर 2024 या दिवशी आहे चंपाषष्ठी. तर हीच चंपाषष्ठी आपल्याला कशी साजरी करायची आहे, या दिवशी खंडेरायाची आपल्याला तळी भरायची असते, ती कशी भरायची, मंदिरात जाताना कुठल्या वस्तू आपल्याला सोबत न्यायच्या आहेत, या दिवशी आपल्याला एक काही महानैवेद्य दाखवायचा असतो, तो कसा दाखवायचा आहे, कोणता महानैवेद्य आहे व खंडोबाचा मानसन्मान आपल्याला कसा करायचा आहे, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, 2 डिसेंबर 2024 पासून आपण मल्हारी मार्तंड षडरात्रोत्सव आपण साजरे करत आहोत आणि तो आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे 7 डिसेंबरपर्यंत आपल्याला तो साजरा करायचा आहे.
आणि या दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त मल्हारी सप्तशतीचे आपण पाठ करत असतो बघा. आणि सहाव्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला चंपाषष्ठी साजरी करायची असते. आता ती कशी साजरी करायची बघा, पुरातन काळामध्ये एक कथा सांगितली जाते की मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवांचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर त्यांचे मोठे युद्ध केले होते. आणि या युद्धामध्ये मणी दैत्य शरण आला आणि मल्ल दैत्य ठार झाला होता. आणि या मल्ल दैत्यावरून भगवान शंकराच्या अवताराला मल्हारी मार्तंड असे नाव मिळाले होते. बघा, जेव्हा यांचे युद्ध झाले त्यानंतर 5 दिवस देव घटी बसवले जात असतात. तर बघा, तारखेपासून ते चंपाषष्ठीपर्यंत देव घटी बसवले जातात. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपण देवीला घटी बसवतो, त्याचप्रमाणे 13 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत खंडेरायांचा जो टाक असतो त्यांना घटी बसवले जातात. बघा, बऱ्याच घरामध्ये घटस्थापना केली जाते, काही घरामध्ये नाही बसवले जात. काही जणांना असं वाटतं की आमच्याकडे कधीच या गोष्टी केलेल्या नाही, किंवा काहींना असं वाटतं आमच्याकडे टाक नाही, काही म्हणतात आमच्या सासूबाईंनीच कधी केली नाही तर आम्ही कसं करायचं. बघा, बऱ्याच वेळेस अशा गोष्टी असतात की ज्या आपल्या घरी पहिले झालेल्या नसतात, पण त्या आपण आता केल्या तर त्याचा चांगला फायदाच आपल्याला होत असतो. आणि बघा, आपण शारदीय नवरात्रामध्ये आपण आपल्या आईंची खूप सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला आता आपल्या वडिलांची सेवा करायची असते. बघा, आई म्हणजे आपली कुळदेवी आणि वडील म्हणजे आपले कुळदैवत. तर हेच ते कोण आहेत तर ते आहेत खंडोबा. अखंड महाराष्ट्राचे ते कुलदैवत आहेत. म्हणून आपल्याला ज्याप्रमाणे आपण आईचा मान सन्मान करतो त्याचप्रमाणे आपल्याला खंडोबाचाही वर्षातून एकदा आपल्याला त्यांचा मान सन्मान करायचा असतो. म्हणजे काय करायचं तर बघा, आपल्याला त्यांना ज्याप्रमाणे आपण आईची ओटीचं साहित्य सर्व घेऊन जातो मूळ स्थानावर, त्याप्रमाणे आपल्या कुलदेवीचं मूळ स्थानावर जाऊन आपण त्यांची ओटी भरतो, तिचा मान सन्मान करतो. त्याचप्रमाणे वर्षातून एकदा आपल्याला खंडेरायाला म्हणजे तुम्ही जेजुरीला जायचं आहे आणि जेजुरीला गेल्याच्या नंतर तिथे तुम्हाला त्यांचा मान सन्मान करायचा आहे. आता मान सन्मानामध्ये आपल्याला काय काय न्यायचं आहे, तर आपल्याला एक पांढरं धोतर न्यायचं आहे, 2.25 मीटर आपल्याला पिवळा शर्टचं कापड न्यायचं आहे, टोपी न्यायची आहे, उपरणं न्यायचं आहे, विडा न्यायचा आहे, पान म्हणतो ज्याला तो विडा न्यायचा आहे, दक्षिणा ठेवायची आहे, 2 ब्लाऊज पीस आणि शृंगाराचं साहित्य म्हाळसा बाणाईसाठी ते न्यायचं आहे, 1.25 पावशेर भंडारा न्यायचा आहे, भंडारा म्हणजे हळद न्यायची आहे 1.25 पावशेर, आणि खोबऱ्याच्या 5 वाट्या न्यायच्या आहेत आणि घरामध्ये असलेला जो आपला खंडोबाचा टाक आहे तो आणि ड्युटी बुदली जर तुमच्याकडे असेल तर ते घेऊन जायचं आहे. आणि जर तुमच्याकडे टाक नाहीये तर ही सर्व बाकीचं साहित्य तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला त्यांचा मान सन्मान करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण आईचा मान सन्मान करतो त्याचप्रमाणे आपल्याला जेजुरीला जाऊन आपल्याला मान सन्मान करायचा आहे. बघा, आपण देवीची ओटी भरतो, दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो, सवाष्ण जेवू घालतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या वडिलांचीही या प्रकारे आपल्याला सेवा करणं हे खूप गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला चंपाषष्ठीला आपल्या घरामध्ये असलेले जे टाक आहेत त्यांचा घेऊन आपल्याला तळी भरायची असते. आता तुमच्याकडे जर टाक नसेल तर किंवा याआधी तुम्ही भरलेली नसेल तरी सुद्धा तुम्ही आता भरू शकता. बघा, यामुळे आपल्यावर आपल्या कुलदैवत जे आहेत खंडोबा यांचा कृपा आशीर्वाद राहत असतो आणि त्यांचा कृपा आशीर्वाद राहणं हे खूप मोठी गरज असते आपल्याला. तर आपल्याला वर्षातून एकदाच हा सण येत असतो चंपाषष्ठीचा आणि याच दिवशी वर्षातून एकदाच आपल्याला तळी भरायची असते. बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही कधीही तुम्हाला वाटलं की आता माझ्या घरामध्ये सतत कटकटी सुरू आहेत, भांडणं सुरू आहेत, तर तेव्हा सुद्धा तुम्ही रविवारी तळी भरू शकता. पण नाही शक्य झालं तर कमीत कमी वर्षातून एकदा चंपाषष्ठीला तरी आपल्याला तळी भरायची आहे. आता तळी कशी भरायची हे पाहूया, पण त्या अगोदर आपण जे काही साहित्य घेतलेलं आहे मान सन्मानाचं ते सर्व साहित्य घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे चंपाषष्ठीच्या दिवशी आणि देवाला ते अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर नैवेद्य न्यायचा आहे. आता नैवेद्यामध्ये आपल्याला काय काय न्यायचं आहे बघा, चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटा ध्वनीत जे घट बसवलेला आहे त्या घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणे, म्हणजे ज्यावेळेस आपण शारदीय नवरात्रामध्ये जसा टाक उचलला होता देवीचा त्याचप्रमाणे आपल्याला अभिषेक करून तो टाक त्याचं पूजन करून परंपरेनुसार कुलाचार कुलधर्म करून ज्याप्रमाणे तुमच्या घरी केला जातो त्याप्रमाणे करून तुम्हाला तळी भरून घ्यायची असते आणि त्यामध्ये महानैवेद्य द्यायचा. आता महानैवेद्यामध्ये काय तर बघा, बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य आपल्याला करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि आपल्याला तळी भरायची आहे. आता तळी कशी भरायची, एक ताम्हण घ्यायचं आहे, त्या ताम्हणामध्ये आपल्याला तांदळाने अष्टदल कमल काढायचा आहे आणि त्यावर भंडारा टाकायचा आहे. भंडारा म्हणजे हळद आणि ते मध्यभागी ठेवायचं, त्याच्यावर आपल्याला तांब्याचा पाण्याने भरलेला तांब्या ठेवायचा त्याच्यामध्ये पैसा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, नाग टाकायची, हळद कुंकू अक्षदा टाकायच्या आणि नागवेलीची पानं किंवा आंब्याची पानं त्याच्यावर ठेवायची आहेत 5 आणि नंतर नारळ ठेवायचा आहे त्याच्यावर, असा कलश स्थापन करायचा आणि त्या कलशासह आपल्याला पूजा करायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एक खोबऱ्याची वाटी, त्याच्यावर भंडारा भरलेला तो भंडारा ठेवायचा आहे. जोड पानावर आपल्याला देवघरामध्ये असलेला टाक ठेवायचा, टाक नसेल तर तुम्ही सुपारी सुद्धा ठेवू शकता. आणि त्यानंतर हे ताट आपल्याला 5 मुलं किंवा 5 पुरुष आपल्या घरामध्ये असतील तर त्यांनी हातामध्ये उचलून घ्यायचं आहे आणि 3 वेळा कपाळाला लावायचं आहे. आणि कपाळाला लावल्याच्या नंतर लावतानाच आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणायचं आहे. आणि त्याचबरोबर पुढील जे काही मंत्र आहे तोही म्हणायचा आहे. तो म्हणजे काय ऐका, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवांचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवांचा शृंगार, कोट लागो शिखरा, खंडेरायांचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट असं म्हणायचं आहे. आणि नंतर ते जे ताट आहे ते ताट आपल्याला खाली ठेवायचे, पण खाली ठेवायच्या अगोदर आपल्या घरातील जो हात धरलेला जो पुरुष आहे, ज्याने ती ताम्हण हातात धरलेलं आहे, त्यांनी स्वतःची टोपी काढायची, खाली ठेवायची आणि त्याच्यावर ताम्हण ठेवायचं आहे. आणि नंतर तो जो नारळ आहे कलशातला तो नारळ फोडायचा आणि परत त्या ताम्हणामध्ये ठेवायचा. परत एकदा आपल्याला 3दा येळकोट येळकोट जय मल्हार आणि हे जे आपण सदानंदाचा येळकोट म्हटलो हे म्हणायचं आहे. आणि नंतर ते जे खोबरं आहे, जे नारळ आहे फोडलेलं, त्याचे 5 तुकडे करायचे, त्याला ताम्हणातील भंडारा आहे जो हळद तो लावायचा आणि जेजुरीच्या दिशेने 5 पावलं चालायची आहेत. आणि नंतर ते जे खोबऱ्याचे तुकडे आहेत ते आपल्याला तिकडे फेकायचे असतात. बघा, पहिले काय करायचे, दिवट्या बुधल्या घेऊन जायचे आणि हा जो हे जे तळी भरलेला आहे ते जेजुरीच्या दिशेने फेकायचे. भाऊ बंधकी सोबत आपले गावातले जे असतात त्यांना घेऊन जायचे. पण आता प्रत्येकाला आपल्या आपल्या घरामध्ये करतात, कोणी येतं कोणी नाही येत. तर तुम्ही 5 पावलं चाललात जेजुरीच्या दिशेने आणि भंडारा उधळून जय जयकार जरी केला तरीही चालणार आहे. आणि बघा, हे तळी भरल्याच्या नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये काय काय न्यायचं आहे, जो आपण मंदिरामध्ये नेलेला आहे तोच नैवेद्य आपल्याला घरी देखील दाखवायचा आहे. आणि पुरणाचे 14 दिवे करायचे. ज्याप्रमाणे आपण 21 दिवे करतो पुरणाचे आणि देवीची आरती करतो त्याप्रमाणे आपल्याला 14 दिवे करायचे आहेत पुरणाचे आणि आपल्याला खंडेरायाची आरती करायची आहे. आणि शक्य झाल्यास एखादं धनगर जोडपं असतं त्यांना जेवू घालायचं या दिवशी. आणि बघा, आपल्याला या दिवशी एका कुत्र्याला, कुठलाही असो, शक्य झाल्यास काळ्या कुत्र्याला किंवा कुठल्याही कुत्र्याला आपल्याला बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीताचा नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे.
तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.